या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत पैठणीची महाराणी Kapse Paithani, electronic partners Balaji electronics आणि फर्निचर विश्वातील एक विश्वसनीय नाव योगीराज फर. महिलांच्या सौंदर्यात भर घालणारी पैठणी ती म्हणजे कापसे पैठणी. नऊवारी पैठणी, डिझायनर पैठणी, डिझायनर शालू, लग्नाचा बस्ता उपलब्ध. प्रशस्त कार पार्किंग. ठिकाण काळा मारुती रोड, येवला. फोन नंबर शून्य पंचवीस एकोणसाठ सव्वीस त्र्याहत्तर अठ्ठावन्न.
श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स, आम्ही करू आपले स्वप्न साकार. घरातील सर्व इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेस आता एकाच छताखाली, अर्थात राहुरीच्या बालाजी इलेक्ट्रॉनिक्समध्ये. आमच्याकडे मिळतील L E D T V, colour T V, refrigerator, washing machine, micro oven, induction शेगडी, induction cooker, inverter, air conditioner, mixer, food processor, blender, cooler, home theatre, D T H, D two H, Tata Sky, Kent water purifier अगदी आपल्याला परवडणाऱ्या रेंजमध्ये. बजाज फायनान्स तसेच क्रेडिट कार्डवर सुलभ हप्त्यानं खरेदीची सुविधा. इलेक्ट्रॉनिक्सच्या विश्वातील राहुरीतील सर्वात मोठं अत्याधुनिक आणि विश्वसनीय दालन अर्थात Balaji electronics. Samsung, Sony, Sansui, Videocon, Onida, Micromax, Lloyd, Whirlpool, Godrej, Haier, I F B Kent, Bajaj, Crompton Greaves, Symphony आदी नामांकित कंपन्यांचे एकमेव अधिकृत विक्रेते श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स, बालाजी रोड, कानिफनाथ चौक, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस सव्वीस तेवीस पंचवीस शून्य चार, मोबाईल अठ्ठ्याण्णव नव्वद सदुसष्ट एकोणनव्वद शून्य तीन, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठेचाळीस नव्वद शेहेचाळीस.
सर्वत्र गौरी गणपतीचा उत्साह सुरू आहे. सोनपावलांनी गौराईंचं आगमन झालंय आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी सी चोवीस तास पुन्हा एकदा घेऊन आला आहे गौरी गणपती विशेष कार्यक्रम आली गौराई. कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत पैठणीची महाराणी Kapse Paithani, electronic partners Balaji electronic आणि फर्निचर विश्वातील एक विश्वसनीय नाव योगीराज फर्निचर. आपण आलो आहोत आज गौराईंची आरास बघण्यासाठी रोडगे वहिनी यांच्याकडे, म्हणजे माझ्या आईच्या घरी. चला तर बघूयात आमच्या घरच्या गौराई.
गौरी गणपती विशेष कार्यक्रम आली गौराई सुरू आहे. या कार्यक्रमामध्ये आपण रोडगे वहिनी म्हणजे माझी आई यांच्या घरी आपण आज गौराया बघितल्या. अतिशय छान अशी सिंपल पण छान अशी आरास आम्ही केलेली आहे. आणि आज माझ्यासोबत आहेत माझी आई म्हणजे सौ रोडगे आणि माझी छोटी चिमुकली रुद्राक्षी. आई, तुझं खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
पण
धन्यवाद मला.
धन्यवाद. आमच्या घरी गौराया बसतात, जवळजवळ तीस पस्तीस वर्षांपासून आम्ही गौराया बसवतो आणि वातावरण एकदम आनंदाचं झालेलं असतं. आई, काय सांगशील तू वातावरणामध्ये, घरामध्ये कसं वातावरण झालंय आपलं एकदम?
आमच्या घरामध्ये सगळे असे आनंदी असतात आणि एकदम उत्साहाचं वातावरण असतं. गौरी येणार म्हटलं की आमचं एकदम सगळेचे सगळे, माझी लहान नात आहे तिच्यापासून सुरुवात होती की म्हणजे इतका आनंद होतो.
हे गणपती बाप्पा आणल्यापासून सुरुवात होती. गणपती
आणल्यापासून सुरुवात होती. माझी नात आहे ना, तिच्या आवडीचा गणपती आम्ही आणतो.
हां,
दरवर्षी तिला घेऊन जातो आणि तिच्या आवडीचाच गणपती आणतो. तिला जो आवडेल ना तोच गणपती आम्ही घरी घेऊन येतो.
आमची माझी ही छोटी चिमुकली आहे, तिच्या आवडीचाच गणपती आणतो आम्ही दरवर्षी. आणि गौराईंचं पण ती खूप आवडीनं करते, सगळ्या गोष्टींमध्ये तिचा हातभार असतो. तर आपण तीस पस्तीस वर्षांपासून गौराया बसवतो.
आम्ही आम्ही अगोदर ना पाटावर बसवत होतो.
आधी हां
आम्ही पाटावर बसवत होतो. त्याच्यानंतर मग आम्ही ब्राह्मणाला विचारलं आणि ब्राह्मण म्हणाले, आता इतक्या दिवस बसवतात तर तुम्ही आता उभे करा. म्हणून आता आम्ही उभे बसवतो.
तीस पस्तीस वर्षांपासून जवळजवळ.
तीस पस्तीस वर्षापासून बसवतो आम्ही.
आणि साड्या वगैरे आपण
साड्या वगैरे आम्ही दरवर्षी नव्याच घेतो त्यांच्यासाठी, गौराईंसाठी नवीनच घेतो.
गौराईंसाठी साड्या वगैरे नवीन असतो. आणि जवळजवळ एक आठवड्यापासून आमच्याकडे फराळाची सगळी तयारी सुरू होते, फराळ वगैरे करण्यासाठी. आणि रुद्राक्षी पण मदत करते त्याच्यामध्ये.
फर फराळासाठी रुद्राक्षी वगैरे सगळे मदत करते. सगळ्यात पुढं असते ती. मी हे करणार, मी ते करणार. अगं थांब म्हटलं तरी पण नाही, मी हे करणार, मी ते करणार, कसं करणार आहे, काय करणार आहे, सगळ्या ह्याच्यात तिचं असतं.
म्हणजे एक माहेरवाशीण जी घरी येते तिच्या तिच्यासाठी आपण जसं कौ कौतुक करतो तसं आमच्या घरी पण गौराईंचं सगळं कौतुक केलं जातं. सगळा फराळ बनवला जातो. दिवाळीसारखी थोडक्यात तयारी असते. म्हणजे स्वच्छतेपासून सुरुवात केली जाते. घराची स्वच्छता, मग परिसराची स्वच्छता, कपडे वगैरे सगळे धुणं, तिथून एक दिवाळीसारखाच फील आमच्या आपल्या घरी आलेला असतो.
परिसराची स्वच्छ
आणि माझे वडील विशेष म्हणजे माझे वडील इतके हिरिरीने याच्यामध्ये सहभाग घेतात की पूर्ण सजावट त्यांच्या मनासारखी झाली पाहिजे.
आलेलं असं
जोपर्यंत त्यांच्या मनासारखी होत नाही तोपर्यंत ते काम करतच राहतात.
शांत करतच राहतात ते.
आणि नवनवीन त्यांना असं वाटतं काहीतरी वेगळं झालं पाहिजे, काहीतरी वेगळं झालं पाहिजे, आणि ते त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने ते प्रयत्न करतात.
तू काय सांगशील सजावटीबद्दल?
सजावटीबद्दल म्हणजे माझा मुलगा माझा मुलगा, माझी नात, माझा मुलगा, माझी नात आणि माझे मिस्टर यांना तर इतकं आवडतं, ते कधीही कोणाला हात लावू देत नाहीत.
भैया पण करतो मदत.
ते स्वतःच करतात सगळं आणि मग त्यांना जोपर्यंत त्यांना मनासारखं होत नाही तोपर्यंत ते करतच राहतात.
त्यांना कितीही केलं तर त्यांना वाटतं की हे राहिलेलं आहे, हे आपण हे असं नव्हतं ते असं पाहिजे, ते तसं नव्हतं तसं पाहिजे.
किती असं तसं पाहिजे असंच बोलतात ते.
हम्म. तू काय करते मदत रुद्राक्षी, सांग.
मी गणपतीपासून ते गौरींचं विसर्जनापणे विसर्जनापर्यंत सगळे सगळ्या घरा घराची जी स्वच्छता आहे, गौ गौरींचा जो नैवेद्य आहे,
मोठ्याने.
मी स्वतः खाऊ घालते.
गौरींची पूजा, नैवेद्य नैवेद्य मी स्वतः खाऊ घालते गौरींना आणि बाळांना.
स्वतः खाऊ घाल बाळांना,
मन म्हणून
गणपतीला सुद्धा.
रांगोळी काढते,
रांगोळी काढते. सगळे लोक आमच्याकडे हळदी कुंकूला येतात, म्हणून मी गणपती ते विस विसर्जनापर्यंत सगळी मदत करते.
मम्माला मदत करते, आजीला मदत करते, सगळ्यांना मदत करते.
सांगितलं ना. हो.
हो.
आणि आग आपल्याकडं आगमन कसं होतं ते सांग. गौराईंचं आगमन कसं होतं?
गौराईचं आगमन म्हणजे तुळशीपासून, तुळशीमध्ये
म्हणजे त्या गणपतीच्या बहिणी असतात त्या.
त्या गणपतीच्या बहिणी असतात. अगोदर गणपती येतो, त्याच्यानंतर तो लाडू वगैरे खातो, पेढे खातो, लाडू पेढे खातो आणि म्हणतो की चला आता, की बहिणींना घ्यायला जातो तो आणि म्हणतो चला आपल्यासाठी खायला खूप बनवलेलं आहे वेगळं वेगळं, तर चला म्हणतो.
हम्म. हम्म.
मग तो घेऊन येतो. आल्यानंतर मग आम्ही त्यांना हळदी कुंकाचे हात आहेत ना, ते तुळशीपासून ते जिथपर्यंत जिथं बसतात तिथपर्यंत नेतो, पूर्ण घरामध्ये आणि देवाऱ्यापर्यंत पूर्ण.
पूर्ण घरामध्ये ग
आणि मग आम्ही तुळशीपासून वाजत गाजत नेतो आणि म्हणतो कोण आल्या, तर मग माझी नात म्हणते मला की कोण आल्या, तर मी म्हणते महालक्ष्मी आल्या.
महालक्ष्मी
मग ती म्हणते की कशाच्या पायी आल्या, तर मग मी सांगते की सोन्या चांदीच्या पायी आल्या. मग परत तोच प्रश्न विचारते, हां तोच प्रश्न विचारते की अगं आई कोण आल्या, तर मग मी परत म्हणते की महालक्ष्मी आल्या.
धनाधान्याच्या पायी. हां,
मग कशाच्या पायी आल्या, तर धनधान्याच्या पायी आल्या.
म्हणजे धनधान्याच्या ऐश्वर्याच्या पायी, मुलाबाळांच्या पायी, समृद्धीच्या पायी या पावलाने या गौराया आपल्या घरात दाखल होतात.
हा, म्हणून
म्हणजे तशा स्वरूपात त्यांचं आगमन आपल्या घरात, तशा स्वरूपात गौरायांचं आगमन आपल्या घरामध्ये होतं.
आगमन आपल्या घरात होतं. हो.
हां, साड्या पण आमच्या घरी दरवर्षी साड्या पण नवीन असतात गौरायांना.
हां, दरवर्षी साड्या आम्ही नवीनच घेतो. म्हणजे माझ्या मिस्टरांना अजिबात आवडत नाही की दुसऱ्या घ्या.
म्हणजे माझ्या वडिलांना आवडत नाही की साड्या जसं माझ्या मुलींना करतो मी तसंच माझ्या गौरायांना पण करणार.
त्या
गर गौराई म्हणजे मुलगीच असं समजून ते गौरायांना दरवर्षी नवीन साड्या.
मुलीच नवीनच साड्या घेतात. हो.
हां, नवीन साड्या आणि दोन बाळं पण असतात गौराईंची.
नवीन. दोन बाळं असतात, त्यांचे बाळं आहेत, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे.
हां, म्हणजे पाच सवासणी बोलवून आम्ही गौराईंचं असं आगमन करतो घरामध्ये.
हां.
त्यानंतर त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. पण
पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी असते किंवा मग बाजरीची भाकरी केली तरी चालते, असं काही नाही आहे.
म्हणजे आई माझी विशेषतः सकाळपासून गौराईंचं करते. जशी आपल्याकडे एखादी पाहुणी येते, तिला जसं आपण सकाळी तोंड धुवायला पाणी देतो, चहा देतो, नाश्ता देतो, त्या पद्धतीने आई सकाळी उठल्यापासून तिचं तेच सुरू होतं.
तोंड धुवायला पाणी देतो.
सकाळी तोंड धुवायला पाणी देणार, मग चहा देणार, मग मग काहीतरी थोडासा नाश्ता तो देणार, मग हे सगळे सोपस्कार आई करत असते माझी.
चहा देणार. करत असते. हां. मग ते सकाळ मग त्या पाहुण्या आहेत ना आपल्या घरी, मग त्यांना तोंड धुवायला पाणी द्यायचं, चहा द्यायचा. त्याच्यानंतर मग त्यांची मग आरती वगैरे होते. मग त्याच्यानंतर मग फराळाचं वगैरे सगळं ठेवतो. आदल्या ज्या दिवशी येतात त्या दिव त्या दिवशी फक्त भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी त्यांना फराळाचं वगैरे सगळं केलं जातं.
म्हणजे अनुराधा नक्षत्रावर गौऱ्या येतात आणि ज्येष्ठा नक्षत्रावर त्यांचं त्यांना जेवण असतं आणि त्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो.
अनुरा
म्हणजे सकाळपासूनच धावपळ असते.
सकाळपासून.
या पिल्लाची पण खूप धावपळ असते, सकाळपासून सगळ्या कामात मदत करते ती. आणि गौरांच्या दिवशी आमच्याकडे सवासणी पण असतात जेवायला आणि नैवेद्यामध्ये आपण पुरणपोळी वगैरे कर.
हो, सवासणी असतात जेवायला. आम्ही नैवेद्यामध्ये पुरणपोळी करतो आणि पहिल्यापासून जे आहे ना पुरणपोळी तेच बनवतो आम्ही.
हां, तिकडे बघून सांग. हां,
बाकी सगळीकडं भाज्या वगैरे करतात एक्स्ट्रा वगैरे, पण तसं म्हणजे आमच्या घरी जे आहे ना पद्धत तीच मी करते.
म्हणजे आमच्याकडे पुरणपोळीचा पूर्णवर्णाच्या आमच्याकडे नैवेद्य असतो.
हां, पूर्ण
बाकीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सोळा भाज्या वगैरे असतात, पण जी पद्धत आमच्याकडे पूर्वीपासून चालू आली चालू आहे तीच आम्ही पद्धत ठेवलेली आहे.
सोळा भाज्या वगैरे असतात. चालत आलेली आहे तर तीच.
म्हणजे सगळा फराळ आणि पुरणाचा नैवेद्य, म्हणजे बाप्पाला पण आणि गौरायांना पण पुरणाचा नैवेद्य असतो. सगळा दिवस धावपळीमध्ये जातो, रांगोळी काढणं हे ते सगळा. आणि आरास आरास म्हणजे माझ्या वडिलांची फार त्यांची इच्छा असते की काहीतरी वेगळं करा म्हणून त्यांनी मग यावर्षी सगळ्या कुंड्या वगैरे ठेवून थोडंसं एक नेट नॅचरल फील देण्याचा प्रयत्न केला. त्यात लायटिंग असेल, माझ्या भावानी वगैरे लायटिंगची वगैरे सगळी अरेंजमेंट करून त्याला एक छानसा असा इफेक्ट देण्याचा प्रयत्न केला. तो पण इथे नसतो, तो पुण्याला असतो, त्यामुळे त्याला पण जास्त वेळ भेटत नाही. पण जेवढा वेळ भेटतो तेवढ्यात तो पूर्ण डेकोरेशनमध्ये मदत करतो वडिलांना वगैरे. तर यावेळेस आपली आरास दादांनी कशी केली आहे सांग.
त्यांनी यावेळेस ना कुंड्या वगैरे आणल्या बाहेरून, सगळ्या कुंड्या आणल्या, त्याच्यावर लायटिंग केली आणि नॅचरल म्हणजे जशा काय त्या अशा बागेतनंच अशा बाहेर निघतात की काय बा असा.
म्हणजे नॅचरल फील देण्याचा प्रयत्न, हे एखाद्या बागांमध्ये त्या बसल्यात असा त्यांनी थोडासा फील त्यांनी द्यायचा प्रयत्न केला त्याच्यात.
हे हां, तो प्रयत्न केला त्यांनी.
तुला बोलायचं बोल, कसं केलं दादाने डेकोरेशन?
त्या दिवशी कसं केलं सांग.
दादांनी म्हणजे जसं की सगळ्या गौऱ्या बा बागेमध्ये बसलेल्या आहेत, त्यांनी त्या गौरायांच्या बाजूला कुंड्या लावल्या, झाडं लावले आणि त्याच्यातून एक संदेश दिला आहे त्यांनी.
लाइटिंग केली. हां,
त्याच्यातून एक संदेश भेटला आहे की झाडे जगवा, जी जीवन वाचवा.
झाडे झाडे जगवा जीवन वाचवा असा संदेश दिलाय दादांनी, है ना?
हो. हं.
खूप छान. आमच्या घरी वातावरण खूप छान तयार झालंय घरी एकदम हळदी कुंकू आणि संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो.
हळदी-कुंकवाला तर आता इतक्या लेडीज येतात ना, की काही पायरीवर थांबतात, काही बाहेर थांबतात आणि घरात इतकी जागा जेवढ्या बसलेल्या आहेत ना तेवढ्या जेवढ्या बसलेल्या आहेत ना तेवढ्या उठेपर्यंत सुद्धा दम नसतो बाहेरच्यांना.
आलं.
त्यांना वाटतं कधी जाऊन बसू आणि कधी बघू म्हणजे असं.
म्हणजे गौरायांच्या हळदी कुंकवासाठी आगमनाची म्हणजे आग निमंत्रण देण्याची गरज नसते. जेवढ्या सुवासिनी येतात कॉलनीमध्ये त्या सगळ्या आवर्जून घरी येतात, कारण हा मान असतो त्यांचा सुवासिनींचा हळदी कुंकवाचा.
हळदी-कुंकवाचा.
त्याच्यामुळे त्या आमंत्रणाची त्यांना गरज नसते, त्या आपणहून आपल्या घरी येतात हळदी कुंकवाला.
हो.
आणि या गौरायांसाठी, या लक्ष्म्यांसाठी माझ्या चिमुरडीला म्हणजे रुद्राक्षीला गाणं बोलायचं एक छोटंसं.
बोल.
दोन कडवे बोला.
दोन कडवे म्हण. चल पुढं पुढं.
मी तुम्हाला एक गाणं सांगणार आहे.
हां, बोल बोल.
माझा माझा राग आहे दुर्गा.
जोरात. जवळ
गावत दुर्गा रागिनी, गावत दुर्गा रागिनी, ओढव सुरशू धपनी, ओढव शूरशू दपनी, वरजित गणियती शोभिनी, वरजित गणियती शोभिनी, गावत दुर्गा रागिनी, गावत दुर्गा रागिनी, वादी सुरवर दैवत, वादी सुरवर दैवत, संवादी द्वितीय कहत, संवादी द्वितीय कहत, धीर वीर अत गंभीर, समय कहत दीन यामिनी, समय कहत दीन यामिनी, गावत दुर्गा रागिनी, गावत दूर गारा गेली, गावत दूर गारा गेली.
जोरात.
धन्यवाद.
खूप छान गाणं म्हटलंय तिने. एक खास या गौराईंसाठीच तिने गाणं बोललंय आज.
गौराई.
मला म्हटलं की गाणं बोलायचं होतं मला. छान गाणं बोललं बाळा.
हां.
एकंदरीत खूप छान वातावरण घरी तयार झाले गौराईंचं आणि आमच्या घरी सगळे सोपस्कार करून गौराईंचं स्वागत केलं जातं, तिचं खूप गोड कौतुक केलं जातं आणि भक्तीचं वातावरण या दहा दिवसामध्ये घरी पसरलेलं असतं. आपण आणखी आज गप्पा सुरूच ठेवणार आहोत, मात्र या ठिकाणी वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आली गौराई. महिलांच्या सौंदर्यात भर घालणारी पैठणी ती म्हणजे कापसे पैठणी. नऊवारी पैठणी, डिझायनर पैठणी, डिझायनर शालू, लग्नाचा बस्ता उपलब्ध. प्रशस्त कार पार्किंग. ठिकाण काळा मारुती रोड, येवला. फोन नंबर शून्य पंचवीस एकोणसाठ सव्वीस त्र्याहत्तर अठ्ठावन्न.
श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स, आम्ही करू आपले स्वप्न साकार. घरातील सर्व इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेस आता एकाच छताखाली, अर्थात राहुरीच्या बालाजी इलेक्ट्रॉनिक्समध्ये. आमच्याकडे मिळतील L E D T V, colour T V, refrigerator, washing machine, micro oven, induction शेगडी, induction cooker, inverter, air conditioner, mixer, food processor, blender, cooler, home theatre, D T H, D two H, Tata Sky, Kent water purifier अगदी आपल्याला परवडणाऱ्या रेंजमध्ये. बजाज फायनान्स तसेच क्रेडिट कार्डवर सुलभ हप्त्यानं खरेदीची सुविधा. इलेक्ट्रॉनिक्सच्या विश्वातील राहुरीतील सर्वात मोठं अत्याधुनिक आणि विश्वसनीय दालन अर्थात Balaji electronics. Samsung, Sony, Sansui, Videocon, Onida, Micromax, Lloyd, Whirlpool, Godrej, Haier, I F B Kent, Bajaj, Crompton Greaves, Symphony आदी नामांकित कंपन्यांचे एकमेव अधिकृत विक्रेते श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स, बालाजी रोड, कानिफनाथ चौक, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस सव्वीस तेवीस पंचवीस शून्य चार, मोबाईल अठ्ठ्याण्णव नव्वद सदुसष्ट एकोणनव्वद शून्य तीन, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठेचाळीस नव्वद शेहेचाळीस.
विश्रांतीनंतर आली गौराई या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत पैठणीची महाराणी Kapse Paithani, electronic partners Balaji electronic आणि फर्निचर विश्वातील एक विश्वसनीय नाव योगीराज फर्निचर. आपण आज रोडगीताई यांच्या घरी आलो आहोत गौराई बघण्यासाठी, म्हणजे माझ्या घरी आलो आहोत. गौराईंच्या गप्पा मारतो आहोत आपण. आपले दोन दिवस गौराईंचं खूप छान स्वागत केलं आपण, पण तिसरा दिवस असतो जो विसर्जनाचा असतो, त्या दिवशी अगदी भरून येतं. काय सांगशील?
तिसऱ्या दिवशी अगदी भरून येतं. त्या दिवशी बी सा सवातनी सवासणी बोलवतो आम्ही. त्या सवासणी येतात मग आणि त्यांच्या गाठी घेतो आम्ही. गणपतीचे एकवीस दोरे असतात, गौरींचे सोळा सोळा आणि बाळाचे अकरा अकरा दोरे असतात. मग त्याच्यामध्ये आम्ही गाठी घेतो आणि मग माझी मुलगी कहाणी वाचते, माझी नात कहाणी वाचते आणि मग आम्ही सगळ्या त्या तोपर्यंत जोपर्यंत का कहाणी वाचतात ना तोपर्यंत आम्ही गाठी घेतो आणि मग काउंट करतो की किती झाल्या कोणाच्या, म्हणजे जास्तीत जास्त कोणाच्या किती झाल्या.
म्हणजे जास्तीत जास्त सगळ्यांच्या व्हायला पाहिजे.
आणि मग सगळ्या आनंदाने म्हणतात की माझ्या इतक्या झाल्या, माझ्या तितक्या झाल्या. आणि मग तो सगळा आम्ही ते झाल्यानंतर आम्ही होम तयार करतो घरी. होम तयार करतो गावरान तूप वगैरे आणि होम तयार करून मग आम्ही त्याच्यावर धरतो आणि मग ते गौरींच्या गळ्यात घालतो. त्याच्यानंतर आम्ही गौरींच्या मुखाला धरून असं तीन वेळा उजवीकडं आणि तीन वेळा डावीकडं करतो. तेव्हा मग विसर्जन झाले असं समजतो.
म्हणजे एवढं आम्ही एवढं तिचं कौतुक करतो, एवढं करतो सगळ्या गोष्टी तिच्यासाठी, आणि तिला पाठवण्याची वेळ ती पण खूप भरून येतं आणि त्या गौऱ्यांचे चेहरे पण उतरलेले असतात, म्हणजे कोमजलेले असतात,
हां, चेहरे उतरलेले असतात म्हणजे त्यांच्या चेहऱ्या किंवा डोळ्यातून एक असा थेंब खाली पडतो की काय असं वाटतं.
त्यांचा तेज कमी झालेलं असते.
आणि मला स्वतःला पण इतकं भरून येतं ना की मला लेडीजला बोलता सुद्धा येत नाही. इतकं म्हणजे क काय करावं आणि काय नाही तेवढ्या वेळामध्ये इतकं म्हणजे माझं हे होतं, श्रद्धा असते एवढं करायचं.
म्हणजे ती श्रद्धा असते आपली, आपण तेवढ्या मनापासून आपण करतो, त्याच्यामुळे त्या श्रद्धेमुळे आपल्या त्यांच्या चेहऱ्यामध्ये तसा भाव दिसतो, तसा भाव दिसतो.
दिसतो त्याचा भाव दिसतो.
त्यानंतर मग आपलं गौराईंचं विसर्जन करतो आम्ही, पण बाकीच्या ज्या बाहेरच्या लेडीज असतात त्या येऊ शकत नाही किंवा त्यांच्याकडे गौराई असतात, त्याच्यामुळे आम्ही त्या गौराया रात्री उशिराने मग त्यांचं विसर्जन करतो. त्या दिवशी पूर्ण दिवस आमच्या गौराया ठेवलेल्या असतात, पण विसर्जन तो मुहूर्त बघून आम्ही त्याचं विसर्जन करतो.
ठेवतो. विसर्जन करतो
हलवून फक्त त्यांचं विसर्जन केलेलं जातं त्या दिवशी.
त्या दिवशी. हो. आणि मग बायकांच्या ओट्या वगैरे भरून मग मी बायकांना वाटे लावते.
मग एवढं दरवर्षी आम्ही एवढा म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी करतो, एवढी धावपळ करतो, खूप काम असतं, पण असं बिलकुल थकल्यासारखं बिलकुल वाटत नाही.
हो. नाही, थकल्यासारखं वाटतच नाही. अ- अगदी उत्साहच वाटतो आणि पाठवायच्या वेळेला इतकं भरून येतं ना आणि थकवा पूर्ण कुठले कुठे जातो काही कळतच नाही.
थकवा जाणवत नाही, कारण अक्षरशः देव आपल्या घरी अवतरलेत असं अशी फिलिंग, अशी भावना त्यावेळी आपल्या मनात येते.
जाणवत नाही.
त्याच्यामुळे आपल्याला त्यांना पाठवूशी वाटत नाही, पण ती पद्धत आहे, रीत आहे म्हणून आपल्याला ते करावंच लागतं.
हं. करावं लागतं. हो, ते करावंच लागतं.
एकंदरीत गौरी गणपतीचं खूप छान असं वातावरण झालंय आणि आमच्या घरी आमच्या घरच्या गौराई आपण आत्ता बघितल्यात. आई तू या कार्यक्रमात सहभागी झाली आणि पिल्लू तू पण. हा कार्यक्रम सुरू आहे आणि आपण रोडगे ताई यांच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी आलो आहोत गौराई बघण्यासाठी.
हलू नको.
माझी आई या कार्यक्रमात सहभागी झाली यासाठी योगीराज फर्निचर यांच्याकडनं तिला मिळतंय एक आकर्षक गिफ्ट.
सी चोवीस तास परिवाराकडनं एक छोटीशी आठवण भेट. कसं वाटलं तुला कार्यक्रमात सहभागी होऊन आई?
कार्यक्रमात सहभागी होऊन खूप छान वाटलं आणि असेच कार्यक्रम तुम्ही ठेवत जा आणि याच्यामधनं बायकांना पण फार उत्साही आहेत बायका राहुरीमध्ये.
पण बोलणार हं, म्हणजे त्या त्यांची कला दाखवतात त्यांचे.
त्यांची कला दाखवतात, पण नेमकं म्हणजे सांगा सगळं नाही का. आणि चांगले आहे गावामध्ये बरेचसे चांगले पण बसवतात आणि असे कार्यक्रम तुम्ही करत जा, याच्यामधून आम्हाला पण आनंद होतो आणि मला खूप छान वाटलं.
हम्म.
धन्यवाद.
रुद्राक्षीला पण बोलायचंय काहीतरी, बोल.
रुद्राक्षी बोल पुढे.
तिकडे बघ, तिकडे.
मला मला खूप छान वाटलं गाणं बोलून आणि गौ गौराईंविषयी सांगून पण मला खूप छान वाटलं. मम्मा, तू असेच कार्यक्रम करत जा, सगळ्यांना विचारत जा आणि मलाही थोडंसं बोलायची संधी दे.
हं.
<laughs> मलाही थोडंसं बोलायची संधी दे असं तिचं म्हणणं आहे.
याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद म्हण ना. संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
संधी सं मला संधी दिली तू बोलायची, याच्याबद्दल धन्यवाद.
आज आपण अ, रोडगेताई म्हणजे माझ्या आईच्या घरी आलो होतो, माहेरी माझ्या आलो होतो गौराई बघण्यासाठी. छान अशी आम्ही सिंपल पण छान अशी आरास आम्ही गौराईंची केली होती. आणि आपण या कार्यक्रमामध्ये आणखीही गौराई बघणार आहोत, आणखीही अ, वहिनींना भेटणार आहोत आणि त्यांची सगळी गौराईंची थाटबाट जाणून घेणार आहोत. मात्र या ठिकाणी वेळ झाली इथेच थांबण्याची. या ठिकाणी मी आपली रजा घेते. नमस्कार.
मला हो.